दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोकणातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण आणि करिअरची हमी देणाऱ्या लीलावती इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या प्रतिष्ठित शिक्षण संस्थेला अलीकडेच पोलीस उपाधीक्षक रवींद्र दौंडकर यांनी सदिच्छा भेट दिली. संस्थेच्या सर्वेसर्वा आणि संस्थापक उदय कोंडे तसेच सेक्रेटरी प्रतिभा कोंडे यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. बारावी नंतर पुढे काय हा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांसमोर उभा राहतो. या प्रश्नाचे उत्तर म्हणून चंद्राबाई कोंडे ट्रस्टने सुरू केलेले हे हॉटेल मॅनेजमेंट कॉलेज कोकणातील विद्यार्थ्यांना दर्जेदार, प्रात्यक्षिक आणि नोकरीस उपयुक्त असे शिक्षण पुरवते. संस्थेत विद्यार्थ्यांच्या सर्व गरजा पूर्ण करणारी अधोसंरचना, आधुनिक प्रशिक्षण सुविधा आणि वास्तव्यातील हॉटेल ऑपरेशनचा अनुभव उपलब्ध करून दिला जातो. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी उपस्थित होते. व्यावसायिक क्षेत्रात आपली छाप पाडू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लीलावती इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट रोहा हे निश्चितच करिअरच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरेल, असे यावेळी पोलीस उपाधीक्षक दौंडकर म्हणाले.
आपल्या या लीलावती संस्थेचे सर्वेसर्वा आदरणीय कोंडे साहेब आणि त्यांच्या धर्मपत्नी कोंडे मॅडम, ते ऐकून घेण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. टिप्स वगैरे आता सरांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की रोह्यामध्ये दरोडे वगैरे पडतात, तर मी थोडं साहेबां सरांच्या ज्या काही सरांनी आपल्याला सांगितलं त्याच्यामध्ये थोडंसं करेक्शन करतो. रोह्यामध्ये दरोडा वगैरे काही पडलेला नाही आहे. रोह्यामध्ये एक चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं होतं, परंतु त्यावर देखील नियंत्रण मिळवण्यासाठी आम्ही आणि आमच्या रोहा पोलिसांच्या टीमनी अत्यंत मेहनत घेतली आणि त्याच्यावरती हळूहळू नियंत्रण मिळवलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक नुकतीच एक चोरी घडली होती. ती चोरी तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, इथं तुमच्या बाजूलाच घडली होती. तर ती चोरी स्वतः म्हणजे तक्रार ज्या महिलेने दिली त्यांच्या पतीनेच चोरी केल्याचं निष्पन्न झालं तपासामध्ये. तर संपूर्ण मुद्देमाल देखील आम्ही तो रिकव्हर करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. तुम्हाला हे पण माहिती असेल की सुधागड तालुका जो आहे पाली, त्यामध्ये दोन गावं होती, गोंदाव आणि हातोंड म्हणून. त्या ठिकाणी चार घरामध्ये मोठा दरोडा पडला होता, सशस्त्र दरोडा पडला होता. त्यामध्ये दरोडा पडल्यानंतर पडण्यापूर्वी एक जो आरोपी आहे तो त्या ठिकाणी रेकी करायचा.
कांदा बटाटा विक्रीच्या बहाण्याने, भाजी विक्रीच्या बहाण्याने तिथं जाऊन तो रेकी करायचा आणि घरामध्ये कोण सिनियर सिटीजन राहत आहेत, कोण राहतं, प्रत्येक घराची त्याला इत्यंभूत माहिती घ्यायचा आणि त्या अनुषंगाने त्यांनी ते दरोडे टाकले होते. तर माननीय पोलीस अधीक्षक आमच्या दलाल मॅडम जे आहेत, आल्यापासून मॅडमनी आल्यापासून ज्या पद्धतीने सूत्र हातात घेतल्यानंतर कायदा व सुव्यवस्था सुद्धा पूर्णपणे नियंत्रणात आणलेली आहे. ज्या चोऱ्या होत्या, घरफोड्या होत्या, त्या देखील पूर्णपणे डिटेक्ट करण्यामध्ये आणि आरोपींना पकडण्यामध्ये आम्हाला सर्वांना मॅडमच्या मार्गदर्शनाखाली यश मिळालेलं आहे. आता चोऱ्या ज्या होत आहेत तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या हातात आहेत. आपण देखील या चोऱ्या होऊ नये याकरता प्रतिबंधात्मक उपाय योजना केली पाहिजे. आता तर काय केली पाहिजे? आता उदाहरणार्थ आता ताई बसलेल्या आहेत समोर, ताईंनी गळ्यामध्ये सोन्याच्या वस्तू घातलेल्या आहेत आणि आपण रस्त्याने जात आहोत. रस्त्याने जात असताना आपली आपण ज्यावेळेस चालत असतो त्यावेळेस आपली मान जी आहे ते खाली न घालता आपण सरळ आपल्या मागे लेफ्ट राईट समोर मागे कोण कशा पद्धतीने आपला कोणी पाठलाग तर करत नाही ना, आपल्या गळ्यातील सोन्याची वस्तू कोणी खेचण्यासाठी प्रयत्न तर करत नाही ना, यासाठी आपण सतर्क असायला पाहिजे. जर एखाद्याने जर प्रयत्न केलाच तर त्यांनी ते वाहन कुठलं वापरलं होतं, ते वाहन कोणतं आहे हे सांगण्यासाठी आपल्याला त्यासाठी त्या वाहनावरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. टू व्हीलर असेल तर टू व्हीलरचा नंबर तुम्हाला आठवायला पाहिजे किंवा ती जे वाहन असेल त्या वाहनाला एखादा विशेष गुणधर्म त्या वाहनाचे असेल किंवा त्याच्यावरती काहीतरी जय गुरुदेव लिहिलेलं आहे, त्याच्यावरती काही त्या नंबर प्लेटवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं हे आहे, फॅन्सी नंबर प्लेट आहे, असं काहीतरी आपल्याला तुम्ही जर आठवून सांगितलं तर मग त्या पद्धतीने पोलिसांना त्या आरोपीचा शोध घेण्यासाठी उपयोग होऊ शकतो. हे झालं मी तुम्हाला रस्त्यावरून जाताना सांगितलं. जर तुम्ही सोन्याचे दागिने घातले, तुम्ही म्हणा साहेब आम्ही सोन्याचे दागिने पण घालायचे नाही का? जरूर घालायचे. तुमचा तो अधिकार आहे आणि तुमचं रक्षण करण्याचा अधिकार, तो तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे आणि त्यासाठीच आम्हाला या ठिकाणी नेमलेलं आहे. तर तुम्ही शक्यतो ज्यावेळेस तुम्ही प्रवास करत असता, पायी पायी जात असता किंवा वाहनातून किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करत असाल त्यावेळेस शक्यतो शक्य होईल तेवढं आपल्या ज्या गळ्यातल्या वस्तू आहेत त्या अशा झाकून वगैरे घेतल्या तर समोरच्यावरती लक्ष साधारणतः जाणार नाही आणि आपण अलर्ट राहायला पाहिजे. आपण झोपतो मग आपल्याला माहीत नसतं, मग कधी कधी झोपेमध्येच कोणी बसमध्ये खेचतं आणि आपल्याला कळत नाही किंवा कट करून घेऊन जातं किंवा बिग पिक पॉकेटिंग होतं, आपल्या पर्समध्ये काही वस्तू असतात त्या घेऊन जातात. तर आपली वस्तू आपल्या जवळ असायला पाहिजे. दुसरं, आपली जे आपण ज्या घरामध्ये राहतो, निवासस्थानामध्ये राहतो, त्या निवासस्थानाचं देखील अशाच पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे की आपल्या घराला सेफ्टी डोअर लावणं गरजेचं आहे. सेफ्टी डोअर म्हणजे भक्कम दरवाजा पाहिजे, त्याला पाठ त्याला बाहेर सेफ्टी डोअरला फक्त लॅच लावा, त्याला बाहेर कडी कोंडा लावू नका. का कडी कोंडा लावायचा नाही सांगा?
ॲब्सोल्युटली राईट, येस, मॅडमना माहिती आहे. चोर काय करेल, बाकीच्यांची चोरी करताना तुमच्या दरवाजाला पण कडी लावून टाकेल आणि तोपर्यंत दुसऱ्या घरातले चोरी करून मोकळा होईल. आता म्हणाल तुम्ही, साहेब खूप खूप खर्चिक बाब आहे दरवाजा लावणं वगैरे, पण आपल्या आयुष्यापेक्षा तर मोठं नाही ना. आपलं आयुष्य एवढं सोपं आहे का हो? एवढं स्वस्त आहे का? तर आपण जर आपल्या आयुष्याची काळजी नाही घेतली, हार्डली पाच सहा हजार रुपये खर्च येतो, तो एक तुम्ही लावू शकता. दुसरं, जर तुम्हाला झालं शक्य तर पाच सहा हजारामध्ये हल्ली तुम्हाला माहिती आहे विजय सौर ऊर्जेवरती कॅमेरा सुद्धा आपल्याला मिळतो. जर आपण आपल्या घराच्या बाहेर जर एखादा कॅमेरा लावण्यामध्ये सक्सेस झालो तर आपल्या सुरक्षिततेसाठी आपण ज्या वेळेस पण त्याचं तुम्ही जे प्रक्षेपण आहे ते तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या मुलाच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या भावाच्या मोबाईलमध्ये घेतलं तर तुम्हाला ऑनलाईन तुमचं घराचं रक्षण करता येऊ शकतं.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.